Ksagar Career Academy च्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक रणजित फरांदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्ता सध्या जी काय पोलीस भरतीची जाहिरात चालू आहे याच्यामध्ये बऱ्याचशा जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांचं ग्राउंड चालू आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असेल, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे, त्याचबरोबर लेखीची देखील परीक्षा चालू आहे. आणि जे काही मेन जिल्हे आहेत जसं की बाबा मुंबई असेल, त्याच्यानंतर ठाणे असेल, काही साताऱ्याकडचे जिल्हे असेल, या जिल्ह्यांचे लेखीचे पेपर बाकी आहेत. मुंबईसारख्या जिल्ह्याचं ग्राउंड बाकी आहे, शिवाय लेखीची चाचणी देखील बाकी आहे. तर आपली ही जी काही सिरीज आहे आपण जी चालू केली होती गुलाल वर्दीचा 2024 या सेशन अंडर आपण मुंबईचे पेपर घेतले, पुणे ग्रामीणचा घेतला, पुणे आयुक्तालयाचा घेतला, असे वेगवेगळे पेपर घेतले. आणि ह्या सिरीजमध्ये उद्यापासूनच आपण लवकरच 1-2 दिवसामध्ये जो काय रिसेंटली झालेला नवी मुंबईचा पेपर आहे, त्याच्यानंतर रिसेंटली 2024चाच झालेला मीरा भाईंदरचा पेपर आहे, हे विद्यार्थी मित्रांच्या आग्रहास्तव आपण तो पेपर या ठिकाणी एक्सप्लेनेशनला घेणार आहे की बाबा जे मीरा भाईंदरची जी काही लोकं असतील किंवा नवी मुंबईची लोकं असतील, तर जे काही मुंबईचा पेपर होणार आहे त्या मुंबईच्या पेपरला ह्या दोन पेपरच्या कॉम्बिनेशनमधूनच त्या ठिकाणी लेखीला विद्यार्थी मित्रांना फायदा होईल. या भरतीच्या प्रोसेसमध्ये असताना मला एक गोष्ट आवर्जून जाणवली की विद्यार्थी मित्रांनो, की पाठीमागच्या भरतीची आणि या भरतीची आपण तुलना करू शकत नाही. 17,500 जणांची ही भरतीची ॲड होती, याच्यामध्ये साधारणतः 13.5 लाख फॉर्म आले होते आणि ऐन पावसाळ्यामध्ये शासनानं ही भरती घेतली. असं जरी असलं तरी काही विद्यार्थ्यांनी ज्यांनी कसून सराव केलेला आहे त्यांनी मैदानीला 42 to 45, काही जणांनी 45 प्लस मार्क्स घेतलेले. माझे काही जवळचे विद्यार्थी असे आहेत की त्यांनी 45 प्लस देखील मार्क घेतलेले आहेत. मग ते SRPFचा असेल, जिल्ह्याचं ग्राउंड असेल, शहरचं ग्राउंड असेल, पावसाळ्यामध्ये देखील या विद्यार्थ्यांनी ग्राउंडला मॅक्सिमम मार्क्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं कोणत्याही टप्प्यावरती एक्झामला आपण कमी समजायचं नाही, तेवढ्याच ताकदीनं आपण तेवढ्या त्या एक्झामची तयारी केली असली पाहिजे. आता ही जी काय आपली पोलीस भरतीची सिरीज आहे, ही सिरीज अशीच चालू राहणार आहे. तर जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर ग्राउंडला मी माझा सुरुवातीचाच एकदम व्हिडिओ आहे की बाबा पास होण्यासाठी काय केलं पाहिजे, एक 2-3 महिन्यापूर्वी मी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सगळे इन डिटेल सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला ग्राउंडला साधारणतः किती मार्क असले पाहिजे आणि लेखीचं काय करायचं, ह्या हेडिंग खाली मी सांगितलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली जी काय Ksagar पब्लिकेशनचे वेगवेगळे संदर्भ साहित्य पुस्तक आहेत याचा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना खूप म्हणजे खूप जास्त फायदा झालेला आहे. शिवाय आपली ही जी काय लेक्चर सिरीज आहे, ह्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून क्वेश्चन कसा टॅकल करायचा. आता मी मीरा भाईंदरचा पेपर बघत होतो, क्वेश्चन पेपर अत्यंतिक टफ आहे आणि मला सांगायला आवर्जून आनंद होतोय की अत्यंतिक ग्रामीण भागातला सोमेश्वर नगर सोमेश्वर नगरमधला एक विद्यार्थी आहे, त्याला त्या विद्यार्थ्यानं म्हणजे मला माहिती आहे माझ्या गावातलाच विद्यार्थी आहे, विवेकानंद अभ्यासिका म्हणून अभ्यासिका आहे, तर त्या अभ्यासिकेतला मी त्या ठिकाणी टीचिंग पण करत असतो. तर त्या अभ्यासिकेमधला विद्यार्थी हा मीरा भाईंदरला महाराष्ट्रामध्ये त्याने तिथं टॉप मारलेले. तर तो जो काय पेपर आहे तो पेपर तुमची दिशा ठरवतोय की त्या पेपरला टफनेस आहे. तुम्ही यूट्यूबला कोणाचेही जरी जाऊन व्हिडिओ बघितले तरी तुमच्या लक्षात येईल की त्या पेपरला टफनेस आहे. म्हणजेच की बाबा मुंबईचा जो काय ॲक्च्युली मुंबई शहरचा पोलीस, मुंबई सिटीचा जो काय पोलीसचा पेपर असणार आहे तो बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची गोष्ट असणार आहे, कारण बरेचसे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून विद्यार्थी मुंबईला फॉर्म भरत असतात. तर मग मुंबईचा पेपर पास होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा आपल्याला काय संदर्भ साहित्याची आवश्यकता आहे याच्यावरती मी काही पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे. तर मी विद्यार्थ्यांना आवर्जून सांगेल की तुम्ही आत्ताच्या क्षणी तिथलं ग्राउंड होणार आहे साधारणतः 18 जुलैच्या ऑनवर्ड तिथलं ग्राउंड होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. शिवाय बाकीच्या पण काही जिल्ह्यांचं जर ग्राउंड बाकी असेल तर ते पण ऑनवर्ड ऑगस्टच्या आतमध्ये घेणार आहेत. आणि सप्टेंबरमध्ये रिसेंटली आता आजच्याच घोषणेनुसार गृहमंत्र्यांनी जी काही घोषणा केली त्याच्यानुसार 7,000 पोलीस लोकांची भरतीची काय होणार आहे त्याचं मागणीपत्र गेलेले आणि अजून 2,000 जागा त्याच्यामध्ये वाढून असे साधारणतः 9 ते 9,500 ते 10,000च्या आसपास भरती लगेच सप्टेंबरपासून ऑनवर्ड डिसेंबर जानेवारीपर्यंत एंडिंग करणार आहेत. अशा दोन भरती म्हणजे विद्यार्थी मित्रांसाठी ज्याला पोलीस व्हायचंय त्याच्यासाठी हा सुवर्णकाळ असणार आहे. मग आता ग्राउंडची तयारी तर तुमची झालेलीच आहे, मग बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना लेखीसाठी प्रॉब्लेम येत असतो. तर लेखीसाठी आपण काय केलं पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुमचं जे काय संदर्भ साहित्य आहे हे तुमचं उत्तम असलं पाहिजे, त्याच्यावरूनच तुम्हाला ते मार्क्स पडणार का, किती मार्क्स पडणार, जास्तीत जास्त मार्क्स कसे घेता येतील याच्यावरती आपल्याला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आता बघा, संपूर्ण पोलीस भरती म्हणून आपली ही जी काही 93वी आवृत्ती के सागरची, याच्यामध्ये संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल, या संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबलमध्ये पूर्वीच्या ज्या काही झालेल्या 20 प्रश्नपत्रिका आहे आणि 5 सॅम्पल क्वेश्चन पेपर उत्तरे आणि स्पष्टीकरणासह दिलेले आहेत. तुम्ही जर माझे पाठीमागचे, मी मुंबईचा पेपर घेतलेला आहे, पुणेचा घेतला आहे, पुणे आयुक्तालयाचा घेतलेला आहे, नागपूरचा ग्रामीणचा पेपर घेतलेला आहे आणि आता पुढे कंटिन्यू ह्या सिरीजमध्ये मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि परत मुंबईचा जो काय मागचा 2023चा पेपर झालेला आहे की जेणेकरून मुंबईच्या जे काय मुंबईचं मेरिट लागणार आहे ते मुंबईचं मेरिट विद्यार्थ्याला मारताच आलं पाहिजे, अशा अनुषंगाने हे तिन्हीच्या तिन्ही पेपर मी घेणार आहे. तर तुम्ही पाठीमागचे माझे जर जाऊन पेपर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी जे काय आपल्या ह्या बुकमधली PDF आहे ती PDFच मी एक्सप्लेन केलेली आहे, त्याच्यावरून तुम्हाला स्पष्टीकरणाचा दर्जा त्या ठिकाणी समजू शकतो. मार्केटमध्ये बरेचसे पुस्तकं अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन आन्सर टाईप 100% भेटू शकतं, परंतु त्याचं एक्सप्लेनेशन आयोग असेल किंवा हे पोलीस भरती असेल, हे काय करत असतात, जे एक्झामिनर असतात हे आता सपोज तो क्वेश्चन टाईप करून झालाय, म्हणजे आता बघा मीरा भाईंदरचा एखादा क्वेश्चन सांगतो मी तुम्हाला की त्यांनी विचारलं होतं की खिसे कापू पहारेकरी हे खालीलपैकी कोणत्या समासाची उदाहरणं आहेत, आणि मग खाली ऑप्शन दिले होते की बाबा अलुक तत्पुरुष समास, त्याच्यानंतर विभक्ती तत्पुरुष समास, असं तसं. मग जे काय खाली खाली जे ऑप्शन दिलेले आहेत, मग खालचे जे ऑप्शन आहेत, मग बा विभक्ती तत्पुरुष समासाचे काय उदाहरण येतं, अलुक तत्पुरुष समासाचे काय उदाहरण येतं, मग ह्या ऑप्शन वरूनच पुढे जाऊन क्वेश्चन पेपर डिझाईन होत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं 93वी आवृत्ती असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला 20 प्रश्नपत्रिका शिवाय सॅम्पल क्वेश्चन पेपर 5 उत्तरे व स्पष्टीकरणामध्ये अत्यंतिक डिटेलमध्ये दिलेले, शिवाय याच्यामध्ये 7000 प्रत्यक्ष वस्तुनिष्ठ प्रश्न, तक्ते, मुद्दे याच्याद्वारे 25,000 प्रश्न तुमचे PYQ cover होतील, 25,000 MCQ cover होतील. अशा पद्धतीचं Ksagar पब्लिकेशनचं हे संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल असं पुस्तक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळ्यांसाठी VIMP असणारं पुस्तक आहे, म्हणजे जे काय आगामी काळात येणारी 7000 जणांची पोलीस भरती जी आज डिक्लेअर झाली, याच्यामध्ये अजून 2000 जागा वाढणार आहेत, म्हणजे साधारणतः 9000 प्लस जागांसाठी आगामी काळामध्ये पोलीस भरतीची ऍड येणार आहे. त्याच्यासाठी हे पुस्तक म्हणजे अत्यंतिक उपयुक्त असलेलं हे पुस्तक असणार आहे, कारण याच्यामध्ये मागच्या ज्या काही 2023च्या जे काय 2023ची भरती झालेली आहे, ह्या 2023च्या 78 प्रश्नपत्रिका उत्तरे व स्पष्टीकरणासह त्याच्यामध्ये दिलेले आहे. मग हे आपलं जे काय पुस्तक आहे सेम असंच कव्हर पेज आहे, होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023 मधल्या 78 प्रश्नपत्रिकांचा उत्तरे व स्पष्टीकरणासह याच्यामध्ये समावेश केलेला आहे. हे पुस्तक विद्यार्थ्यांकडे असलंच पाहिजे, कारण मी तुम्हाला ह्या स्टेजवरून सांगतो की या पुस्तकामधील मिनिमम कोणताही क्वेश्चन पेपर तुम्ही ओपन करून बघा, आता 2024 मधला आलेला कोणताही पेपर बघा, मिनिमम 70 मार्काचे क्वेश्चन या पुस्तकामधून कव्हर होणारच. क्वेश्चन पेपर जर तुम्ही व्यवस्थित केले तर त्या क्वेश्चन पेपरमधून मिनिमम 70 मार्क तुम्हाला पडतातच. राहिलेले जे काय तुम्हाला वरचे मार्क काढायचे आहेत, मग काही जिल्ह्यांसाठी 85, आता मीरा भाईंदरच्या सारख्या पेपरला 70 प्लस मार्क घेणं म्हणजे खूप चॅलेंजिंग टास्क होतं, त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी 85-85 मार्क काढलेले. मग ही जे काय 80-85च्या रेंजमधले जे काय मार्क काढलेले ही त्याच्या अभ्यासावरती त्यांनी किती ताकद लावली त्याच्यावरती देते. पण मिनिमम सुरुवातीला तुम्हाला हा बेस तर करण्याची गरजेची गोष्ट आहे ना.
जर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर मिनिमम तुम्हाला 70 मार्काचा बेस हा असलाच पाहिजे आणि हा 70 मार्काचा बेस येण्यासाठी हे पोलीस कॉन्स्टेबल 2023 मधलं Ksagar पब्लिकेशनचं 78 प्रश्नपत्रिकांचा स्पष्टीकरणात्मक असलेला संच तुमच्याकडे असणं आवश्यक गोष्ट आहे. याच्यामध्ये फक्त आणि फक्त याच्यामधीलच PDF मी एक्सप्लेन केलेले आहेत. याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर टाईप नाही की बाबा त्याचं उत्तर हेच का आले, बाकीचे ऑप्शन काय आहेत. म्हणजे सपोज समानार्थी शब्द विचारलाय की बाबा पाण्याचे समानार्थी शब्द काय, दुधाचे समानार्थी शब्द काय, असा क्वेश्चन विचारलाय की बाबा खालीलपैकी दुधाचा समानार्थी शब्द काय आहे, मग क्षीर म्हणजे दूध असतं, मग बाकीचे ऑप्शन काय असतात, पेय असतं, what ever, असे 4 ऑप्शन तयार केलेले आहेत. मग पय म्हणजे पाणी, मग पाण्याला समानार्थी शब्द काय आहे, बाबा सलील, त्याला पण पाणीच म्हणतात, किंवा एखादा शंकराचं नाव दिलं जातं, मग शंकराला समानार्थी शब्द काय, चंद्राला समानार्थी शब्द काय, सविता म्हणजे सूर्य, हे भानू म्हणजे सूर्य. मग हे जे काही समानार्थी शब्द आहेत जे ऑप्शनमध्ये कव्हर केलेले आहेत, विरुद्धार्थी शब्द ऑप्शनमध्ये कव्हर केलेले आहेत, एखादा वाक्यप्रचार असतील, म्हणी असतील, म्हणजे मराठीच्या संदर्भात सांगितलं तर, म्हणजे जर ज्याला आता मॅक्सिमम मार्क काढायचे आहेत, ज्याला पासच व्हायचंय, तुम्ही नीट बघा, या 13 लाख फॉर्म भरलेत, 17,500 भरती आहे, त्याच्यामधून फक्त 17,500च पास होणार आहेत, राहिलेले परत तुम्हाला कॉम्पिटिशनला असणार आहेत, लक्षात घ्या. आणि 9,000 मध्ये अजून मेरिट वाढणार आहे. अजून एक गोष्ट ह्या भरतीच्या संदर्भात मला एक अशी जाणवली की या भरतीमध्ये मेरिटचा अंदाज कोणालाच लावता आला नाही. कारण कसं होतं की पाठीमागच्या वेळी प्रत्येक ठिकाणी मुलं 2 2 3 3 4 4 ठिकाणी फॉर्म भरायचे, यावेळी तसं करता आलं नाही. एका जिल्ह्यासाठीच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आले. शिवाय ज्यांनी डबल जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरले त्यांना तिथल्या पोलीस आयुक्तालयात सांगावं लेखी शिफारस द्यावी लागली की बाबा मी डबल फॉर्म भरला, इथून पुढं मी तशी चूक करणार नाही वगैरे वगैरे, लेखी त्यांना द्यावं लागलं. त्याच्यामुळं काय झालं की बाबा मेरिट खाली आलं. तुम्ही बघा ग्राउंडचं मेरिट पण कमी लागलं आणि लेखीचं मेरिट पण त्या तुलनेनं तेवढ्याच बॅलन्सला लागणार. परिणामी जे मेरिट फुगत होते ते मेरिट फुगणार नाहीत. त्याच्यामुळं आता आपण ताकदीनं जी येणारी डिसेंबर जानेवारीमध्ये सपोज जर परीक्षा होईल असं आपण जर धरलं, सपोज सप्टेंबरमध्ये ॲड आली आणि डिसेंबर जानेवारीमध्ये जर परीक्षा होईल असं जर धरलं तर त्यावेळी हिवाळा असणार आहे, वातावरण एकदम स्वच्छ आणि निरभ्र असणार आहे. त्याच्यामुळं यदा कदाचित चांगल्या चांगल्या प्रॅक्टिस करणाऱ्या विद्यार्थ्यांना पण कोण स्लिप झालं, कोणाला त्रास झाला पावसामुळे, कोण घसरले, हे त्रास होणार नाहीत. परिणामी ती मुलं ग्राउंडला अजून जास्त मार्क घेतील. शिवाय अभ्यासाचा फ्लो मेंटेन आहे, त्याच्यामुळे ज्यांचा अभ्यासाचा फ्लो टेम्पो मेंटेन आहे त्यांना लेखीमध्ये जास्त मार्क पडतात. शिवाय ज्याला पास व्हायचंय त्याला ह्या 78 प्रश्नपत्रिका तोंडपाठच पाहिजेत आणि त्यात जर स्पष्टीकरणासह जर केले असतील, म्हणजे आता ह्या 78 प्रश्नपत्रिकांचा आपला हा संग्रह आहे, याच्यामध्ये पूर्वीच्या ज्या काय प्रश्नपत्रिकांचं मिळून पण कॉम्बिनेशन करून हा सेट अत्यंतिक दर्जेदार पद्धतीनं बनवलेला आहे.
माझा सांगण्याचा उद्देश असाच आहे की बाबा जे काय प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत हे विद्यार्थ्यांना आत्ता पास होण्यासाठी माइलस्टोन आहेत, त्याला ते आल्याच पाहिजेत, आल्याच पाहिजेत. अशा उद्देशानं बाबा आपला तो अट्टहास आहे, म्हणजे जिद्द असली पाहिजे की नाही बाबा मला तेवढं करून दाखवायचंच आहे, त्याच्यासाठी ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. याच्यामध्ये ह्या 78 मध्ये मग काय काय कव्हर झालेलं आहे, तर ह्या 78 मध्ये 38 प्रश्नपत्रिका ह्या जिल्हा, ग्रामीण व शहर पोलीसच्या आहेत. शिवाय 28 प्रश्नपत्रिका ह्या चालकच्या दिलेल्या आहेत, म्हणजे असं नाही की बाबा चालकच्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या नाही. 12 प्रश्नपत्रिका ह्या SRPFच्या दिलेल्या आहेत, IRBच्या दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे, सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण दिलेलं आहे, शिवाय चालू घडामोडी याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. अत्यंतिक सदोष पद्धतीनं बनवलेला हा क्वेश्चन सेट आहे. बऱ्याच चांगल्या व्यक्तींना ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा मराठीचा शब्दसंग्रह आणि व्याकरण. तुम्हाला मी सांगतो की हा जो काही मराठीचा शब्दसंग्रह हे जे पुस्तक आहे हे MPSCच्या क्षेत्रामध्ये बघा, MPSCच्या क्षेत्रामध्ये तुम्ही कुठल्याही अत्यंतिक चांगला अभ्यास करणाऱ्या पोराला जर विचारलं तर के सागर पब्लिकेशनचा जो काय मराठीचा शब्दसंग्रहाचा मराठी शब्दसंग्रहाचा पुस्तक आहे याच्यासारखा दर्जेदार स्रोत आत्ता सध्या तरी मार्केटमध्ये अवेलेबल नाही हा, आत्ता सध्या तरी. आणि ह्याच पुस्तकाचं वैशिष्ट्य असं, याच्यामध्ये मराठी व्याकरण प्लस मराठी शब्दसंग्रह असं कॉम्बिनेशन न दिले, शिवाय तक्त्याच्या स्वरूपात दिलेले, म्हणजे असं रटाळवानं दिलेलं नाही. या पुस्तकामध्ये साधारणतः 1000 वाक्प्रचार आहेत, 500 म्हणीत, 20,000च्या आसपास वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी याच्यामधून होते. जवळपास 30 वर्षापासून हे पुस्तक संदर्भ साहित्य आणि या पुस्तकाला महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालयामार्फत याला सर्वोत्तम पुस्तकाचा पुरस्कार भेटलेला आहे. म्हणजे हे उत्तम दर्जाचं पुस्तक आहे असं महाराष्ट्र शासन जे काही शिक्षण संचालनालय आहे ह्याने डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे अत्यंतिक दर्जेदार असं असलेलं पुस्तक आहे. हे देखील पुस्तक तुम्हाला मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स, म्हणजे आता ह्या वेळीचा पेपर पॅटर्न मी बघितला तर त्याच्यामध्ये मला एक गोष्ट जाणवली. आता पाठीमागचा मुंबईचा पेपर होता, त्यांना जे केलं अतिशय जास्त महत्त्व दिलं, परंतु ह्यावेळी तसं केलेलं मला दिसत नाही. 25 मार्क मराठी, 25 GK, 25 Marathi, 25 GK, त्याच्यानंतर 25 मार्क मॅथ्स आणि 25 मार्क तुमचं बुद्धिमत्ता म्हणजे रिझनिंग याला दिलेले दिसते. म्हणजे हा पॅटर्न त्यांनी शक्यतो फॉलो करण्याचा मॅक्सिमम रित्या प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं हे जे काय तुमचे मार्क्स आहेत कुठले, मराठीला विद्यार्थ्याला 25 आउट ऑफ 25 आलेच पाहिजेत, आलेच पाहिजेत. अगदी एखाद दुसरा इकडे तिकडे क्वेश्चन जर जास्त म्हणजे वृत्तावरती फार जास्त टिपमध्ये नेला किंवा अभिधा लक्षणा हे ते असलं जर काय विचारलं तर बाबा ठीक आहे, एखादा दुसरा मार्क आपण कन्सिडर करू शकतो, तरी 23च्या खाली मार्क्स यायला कसेच नाही ते यायला पाहिजेत. अशा पद्धतीनं मराठीला जर तुम्हाला तेवढे मार्क काढायचे असेल तर हे संदर्भ साहित्य अत्यंत उपयुक्त आहे. त्याच्यानंतर जनरल नॉलेज ज्याला GK आपण म्हणतो, तर पोलीस भरतीसाठी जे काही GK तुम्हाला वरची वरची लागणार आहे, फार जास्त डेप्थमध्ये लागणार नाही. तर बाबा महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कुठलं? कळसुबाई. 2 नंबरचं कुठलं? साल्हेर आहे. मग ह्या पद्धतीचे बाबा पहिले 3 कुठले? बेसिक लेवलला तुम्हाला GK विचारलं जातं, त्याच्यामुळे आत बरेचसे काय करतात की आतमध्ये जातात, तेवढ्या आतमध्ये तुम्हाला डेप्थ लेवलला जाण्याची गरज नाही. TCS, IBPS, समाज कल्याण असेल, ग्रामसेवक भरती असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल, सर्वांसाठी शिवाय PSI STI ह्याच्यासाठी साधारणतः या पुस्तकामधून 25,000 वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी त्या ठिकाणी होऊ शकते. जनरल नॉलेजचं साधारणतः 5,500 वस्तुनिष्ठ प्रश्न उत्तरासहित याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्याच्यानंतर आपलं संपूर्ण अंकगणित म्हणून असलेलं सुधारित आवृत्ती असलेले पुस्तके ह्या पुस्तकामध्ये पण साधारणतः तुमच्या 25 पैकी 25 मार्कांची तयारी त्या ठिकाणी पोलीस भरतीची 100% होऊ शकते. त्याच्यानंतर संपूर्ण बुद्धिमापन हे देखील पुस्तक महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयानं सर्वोत्तम पुस्तकाचा दर्जा दिलेलं हे एक पुस्तक आहे Ksagar पब्लिकेशनचं. म्हणजे Ksagar पब्लिकेशनच्या 2 बुकला महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालयानं की सर्वोत्तम पुस्तक म्हणून नावाजलेलं आहे, ते म्हणजे मराठीचं पुस्तक आणि बुद्धिमापनचं पुस्तक. त्याच्यानंतर आपलं स्मॉलेस्ट जनरल नॉलेज म्हणून असलेलं पुस्तक आहे, ह्याच्यामध्ये GK cover केलेलं आहे, प्लस याच्यामध्ये GK सोबत मॅक्सिमम करंटचा अँगल कव्हर केलेला आहे. म्हणजे चालू घडामोडी या पुस्तकामध्ये, म्हणजे ज्या महत्वाच्या चालू घडामोडी आहेत, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची मागणी आहे की सर तुम्ही चालू घडामोडीवरती काही शिक्षण घ्या. तर आता आपण काय करणार आहे, ही भरती कंटिन्युएशनमध्ये चालू राहणार आहे. तर याच्यामध्ये चालू घडामोडींवरती की बाबा महत्त्वाच्या चालू घडामोडी कोणत्या आहेत, कशावरती क्वेश्चन येऊ शकतो. आता फॉर एक्झाम्पल मुंबईचा पेपर आहे, अटल सेतू झालेला आहे, अटल सेतूमध्ये फास्टमध्ये त्या ठिकाणी मुंबईमध्ये गाडी पोहोचू शकते. मग या ठिकाणी हे अटल सेतू, मग अटल सेतूची लांबी किती, तो कशाला जोडतोय, याच्याबद्दल आयोग काय करत असतं किंवा हे जे काय पोलीस भरती असेल हे क्वेश्चन त्या ठिकाणी विचारत असतं. त्याच्यामुळे चालू घडामोडीचे देखील आपले काय जे काय 2-4 क्वेश्चन विचारले जात असतील आणि चालू घडामोडीच्या अनुषंगानं जे काय जीकेला क्वेश्चन विचारले असतील, म्हणजे हे साधारणतः जातं गणित 10 मार्कावरती. 10 मार्क कसं प्युअरली चालू घडामोडी असतात, एक साधारणतः 2-4 क्वेश्चन आणि त्याच्या बेसिसवरती, म्हणजे आता चर्चेमध्ये पॉईंट काय आहे, इलेक्शन चालू आहेत, विधानसभेच्या इलेक्शन चालू आहेत, लोकसभेच्या इलेक्शन झालेले आहेत. मग तिथं ते जे काय क्वेश्चन विचारणार की बाबा लोकसभेचा जे काय सभापती आहेत, म्हणजे ज्याला स्पीकर असं म्हणतो, ते स्पीकर कोण आहेत, प्रोटेम स्पीकर कोण होते, जे भरतरी होते म्हणून होते ते प्रोटेम स्पीकर म्हणून त्यांना निवडलं गेलं होतं. म्हणजे असे क्वेश्चन विचारण्याचे जास्तीत जास्त. मग पंतप्रधानाचं कलम काय, कलम क्रमांक 75 अंडर जे काय पंतप्रधानाची नेमणूक भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेले. मग हे काय झालं की जे करंट आहे म्हणजे चालू घडामोडीला आहे त्याला धरून जे काही विचारलं जातं, एवढा मुद्दा लक्षात ठेवायचाच. आणि मग तसं जर असेल तर हे जे काय पुस्तक आहे हे तुम्हाला जास्तीत जास्त दिशादर्शक त्या ठिकाणी ठरू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले जेवढे जेवढे पुस्तक आहेत त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं पुस्तक मला हेच वाटतं की ज्या काही 2023 मधल्या झालेल्या 78 प्रश्नपत्रिका आहेत, ह्या 78 प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी एक बायबल असणार आहे. शिवाय अजून भरती सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. आपलं उद्या 2 दिवसातच आपल्या वेगवेगळ्या जे नवी मुंबईचे 2024चे झालेले देखील मी 2 पेपर टाकणार आहे, 2023चा झालेला मुंबईचा पेपर मी टाकणार आहे, जेणेकरून जी मुलं आत्ता मुंबई आणि ठाण्याच्या भरतीच्या लेखीला असतील, ग्राउंड आता होतीलच एवढ्या म्हणजे जुलै एंडिंगपर्यंत त्यांचं ग्राउंड पूर्णपणे संपेल आणि ऑगस्टमध्ये मे बी त्यांची लेखी होईल. त्या लेखीपर्यंत त्यांनी तेवढं जरी केलं तरी मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो त्या मुलाला माझे जरी तेवढे लेक्चर बघितले, हे पुस्तक तुम्ही रेफर केलं की ह्या प्रश्नपत्रिका सगळ्याच्या सगळ्या रेफर केल्या तर त्या मुलाला 75 प्लस 80 पर्यंत मार्क पडणारच. शिवाय आपण आपल्या केसागरच्या या यूट्यूबच्या माध्यमातून क्वेश्चन पेपर कसा डील करायला पाहिजे, क्वेश्चन कशी उत्तरं काढली पाहिजेत हे सांगण्याकडे आपला जास्तीत जास्त अप्रोच असतो. तुम्हाला हे जर व्हिडिओ आवडले तर तुम्ही नक्की लाईक करा, Ksagar Career Academy ला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जर मी जे काही नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपले केसागरचे जे काय दर्जेदार असे संदर्भ साहित्य पुस्तक आहेत याचा देखील तुम्हाला 100% फायदा होऊ शकतो. हे पुस्तक अत्यंतिक दर्जेदार आहे. 78 प्रश्नपत्रिका 2023च्या पूर्णच्या पूर्ण स्पष्टीकरणासह, हा मुद्दा फार जास्त महत्त्वाचा आहे, स्पष्टीकरणासह त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आदर सोर्सेस करायची गरज नाही. क्वेश्चन पेपर जरी नसते केले तरी तुम्हाला 70 मार्क्स पडणार म्हणजे पडणारच. हे पुस्तक तुमच्यासाठी बायबल असणार आहे. शिवाय सेम प्रिव्हियस असल्या फक्त 20 प्रश्नपत्रिका आणि 5 सॅम्पल क्वेश्चन पेपर हे देखील आपलं 93वी आवृत्ती असणारं संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल हे देखील आपलं अत्यंतिक दर्जेदार पुस्तक आहे. शिवाय आता आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण तुमचे जे काही मागण्या असतील किंवा तुमचं काही जे म्हणणं असेल ते देखील तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. आपण विद्यार्थ्याच्या हितास्तव हा उपक्रम चालवलेला आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.